नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत इयत्ता नववी, विषय आहे मॅथमॅटिक्स पार्ट 1. गुण आहेत 20 आणि वेळ आहे 1 तास. तर अशी प्रश्नपत्रिका आहे. इयत्ता नववी सेकंड युनिट टेस्टची प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. अधिक अभ्यासासाठी मागील काही वर्षांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलवरतून भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा, कारण आता सेकंड सेमिस्टर जवळ आलेलीच आहे. त्यासाठी तुमचा अधिक अभ्यास होण्यासाठी या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करा, नक्की तुम्हाला याचा फायदा होईल. क्वेश्चन नंबर 1 पाहणार आहोत आपण. Choice the proper alternative answer for the following questions given below, any two. ते सेकंड युनिट टेस्टची आपण ही प्रश्नपत्रिका पाहत आहोत. यामध्ये आहे solve any two the following. यामध्ये आहे write the formula of compound. First questions पाहूया आपण पहिल्यांदा. Question number 1 A, choice the proper alternative answer the following questions given below, any four, any two आहे. इथे 4 गुणांसाठी आहे. पहिला क्वेश्चन आहे, Ajay is younger than the Vijay by the 5 years, sum of their age is a 25 years and what is the Ajay age? या ठिकाणी तुम्हाला विचारलेलं आहे, अजय हा त्याच्या भावापेक्षा 5 वर्षाने लहान आहे. सम ऑफ their age, दोघांच्या वयांची बेरीज. सम म्हणजे काय? त्यांची बेरीज. सम ऑफ their age 25 वर्ष आहे. What is the age of Ajay? तर याचा आन्सर आहे 10. What is the mean proportion of the 4 and 25? दोन्हींचे addition करा, त्याला 2ने डिवाईड करा, तर याचं 10 आलेलं आहे उत्तर. याचं आहे 2, चौथ्याचं आहे 24. व्हॅल्यू काढायची आपल्याला, वायची व्हॅल्यू काढायची आहे, रेशो दिलेला आहे. तर अशा प्रकारे याचा आन्सर येत आहे 24. हे आन्सर मी सोडून दिलेले नाही, तुम्हाला डायरेक्ट उत्तरं टिकमार्क करून दिलेली आहेत. या काय करा, तुम्ही या प्रश्नपत्रिका वहीमध्ये लिहून घ्या, पाठांतरण करा, तयारी करा. गणित हा विषय पाठांतरणाचा नसतो, प्रॅक्टिस करण्याचा असतो. आणि खरं तर आता विद्यार्थी मित्रांनो, सेकंड युनिट टेस्ट आली ना, तर मला सर्वांनी कमेंट्स करून सांगा की तुम्ही गणित विषयांचा अभ्यास या विषयासाठी किती वेळ एकंदरीत देता. कारण तुम्ही या प्रश्नपत्रिका मागील वर्षांच्या जेव्हा सोडवता ना, तेव्हा त्याचसोबत तुमचा अभ्यास फार महत्त्वाचा असतो. तुम्ही प्रत्येक विषयाला किती वेळ देता, किती तास सेल्फ स्टडी करता, यालाही खूप महत्त्व आहे, खूप इम्पॉर्टंट आहे हे सगळं. तरी मला सर्वांनी कमेंट्समध्ये सांगायचं आहे, मिनिमम 2 आवर्सपेक्षा जास्त असेल तर well and good, very good. अर्धा तास, 20 मिनिट, 25 मिनटंही बसायची कॅपॅसिटी नाही आहे बऱ्याच मुलांची. तर कमीत कमी तुम्ही 2 ते 3 तास तरी दिवसातून वेळेत गणिताला द्या. मिनिमम इयत्ता नववीच्या मुलाने 2 तास द्यायलाच हवे डेली. डेली 2 तास द्या, तुमचा गणिताचा अभ्यास खूप चांगला होऊन जाईल. प्रश्नपत्रिका सोडवा, स्वाध्याय सोडवा, एक्झरसाईज सोडवा, प्रॅक्टिस सेट सोडवा. ठीक आहे, तर चला बी पाहूया आपण. Solve any two of the following. First आहे write the formula of compound interest. Question चुकल्या, स्पेलिंग चुकीचे आहे. तर कंपाऊंड इंटरेस्टचा फक्त फॉर्म्युला लिहायचं आहे तुम्हाला. A is equal to P into 1 plus R upon N bracket 02 upon अशा प्रकारचा फॉर्म्युला आहे. Write the ratio of simple from the 72 is to 60. तर हा रेशो काढण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे? या संख्या दोन्ही व्हर्टिकली ठेवून घ्यायच्या आहेत. 72 upon 60 divided by कुठल्या, आपण सर्वात आधी हा विचार करायचा की या दोन संख्या कोणत्या एका पाड्यामध्ये आहेत किंवा कुठल्या एका संख्येने याला भाग जाऊ शकतो. याच्या शेवटी 2 आहे, याच्या शेवटी 0 आहे, म्हणजेच ही इवन संख्या आहे. इवन नंबर म्हणजे लहानात लहान याने दोनने आपण भाग देऊ शकतो आणि मग अजून स्मॉल स्मॉल स्मॉलेस्ट करत जातो. परंतु 12च्या पाड्यामध्ये दोन्ही संख्या आहेत. 12ने डिवाईड केलं तर पहा, 12 पंचे 60 आणि 12 सक 72, म्हणजे 625 असं त्याचं सिम्पलेस्ट फॉर्म्युला आपण केलेला आहे. Write the standard form of linear equation. Linear equation a x plus b x plus c is equal to 0 हा त्याचा स्मॉलेस्ट फॉर्म्युला आहे, sorry, linear formula, standard formula आहे लिनियर इक्वेशनचा. जर क्वाड्रेटिक इक्वेशन असतं तर इथे 2 आलं असतं फक्त. तर अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या, सबस्क्राईब करा, लाईक शेअर जरूर करा, कारण आता सेकंड युनिट टेस्ट अगदीच नुकतीच तोंडावर आलेली आहे. सेकंड सेमिस्टर सुरू झालेला आहे. बऱ्याच शाळेमध्ये दोन सेकंड सेमिस्टर होतात, काही शाळेमध्ये एक होते. यासाठी अधिक सराव असणं गरजेचं आहे. Solve the simultaneous equation. या ठिकाणी तुम्हाला एक्स आणि वायची व्हॅल्यू काढायची आहे. एक्सची येते 3 आणि एक वायची येते 1. डायरेक्ट आन्सर तुम्हाला दिलं आहे. By using the two variables, write four linear equation. तुम्हाला फक्त व्हेरिएबल टाकून चार लिनियर इक्वेशन तुम्हाला लिहायचे आहेत. या ठिकाणी कुठलीही चार लिनियर इक्वेशन, जसं की आपला a x plus b x plus c is equal to 0 हा स्टँडर्ड फॉर्म आला आहे. तर या फॉर्म्युल्यामध्ये तुम्ही कुठल्याही संख्या टाका आणि स्वतःच्या मनाने चार लिनियर इक्वेशन तयार करा, असा या प्रश्नांचा अर्थ तयार होतो. बऱ्याच मुलांना जमत नाही म्हणून सोडून देतात. त्यांना असं वाटतं गणित सोडवायचं आहे. सोडवायचं नाही, तुम्हाला तयार करून तिथे चार इक्वेशन लिहायचे आहेत. क्वेश्चन नंबर 3 आहे, Solve any one of the following. तर या ठिकाणी तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिलेली आहे. आपल्या क्वेश्चन नंबर 3मध्ये ॲक्टिव्हिटी आहे. Complete the following तुम्ही पाहू शकता. एक्स स्क्वेअर दिला आहे इथे 16 अपॉन 25, चारचा स्क्वेअर 16, फायचा 25. या ठिकाणी पहा, three x square upon y square 48 25, three x square plus y square, three x square plus y square 48 plus 25. एकदा प्लस आणि एकदा मायनस करून घेणार आहोत आपण अटेंडो. त्यानंतर पहा, या दोन्हींची प्लस आणि मायनस केलेली आहे. हे इक्वेशन जसे तसे खाली ठेवलेले आहेत. अतिशय एवढं सोपं आहे. Write the number should added the 12, 16, 21, so the resultant number are in the continue proportion. Continue proportion तुम्हाला लिहायचं आहे याच्यामध्ये. त्यानंतर by equation coefficients of the variable solve the equations. Coefficients म्हणजे तुम्हाला माहीत आहे की चल सहगुणक. तर एक्सचा सहगुणक आहे 3 आणि एक्स, तर हा आहे तुमचा कोएफिशियंट्स आणि हे आहे तुमचं व्हेरिएबल. तर अशा प्रकारचे एक्सचं व्हेरिएबल आहे 3, म्हणजे याला आपण काय देणार? स्टँडर्ड फॉर्म्युला काय आपला? A x square plus b x square plus c is equal to 0. ते सगळ्यात आधी हे आपलं स्टँडर्ड फॉर्ममध्ये याचं कन्वर्ट करावं लागेल. मग ते असं येणार आहे तुमचं three x plus 4x minus 7 is equal to 0. हे येणार आहे तुमचं 5x plus 2y minus 3 is equal to 0. अशा प्रकारे स्टँडर्ड फॉर्ममध्ये आणा आणि मग मला याला नाव द्या A B C. A is equal to 3, B is equal to 4 and C is equal to 7. Same as it is, x is equal to 5, y is equal to 2, sorry, A, B and C is equal to 3. तर अशा प्रकारचे हे तुम्ही इक्वेशन इथे करू शकता. कोएफिशियंट्स तुम्हाला लिहायचे आहेत. कोएफिशियंट म्हणजे त्याच्याच पुढील संख्या किंवा सहगुणक. तर क्वेश्चन नंबर 4 आपण पाहणार आहोत. Solve any one of the following. Complete the following step of the given example. तुम्हाला दिले आहे, इथे स्टेप सोडवायचे आहेत तुम्हाला. सर्व संख्या आपण टाकल्या आहेत. A is equal to 3, a k square म्हणजे याचा केचा काय करायचं, स्क्वेअर काढायचा, 80 आला आहे. 5 के स्क्वेअर 80. जर 5 इकडे आला, याने डिवाईड केलं 80ला तर काय येणार आहे? 15 येणार आहे, 16 येणार आहे. के is equal to दोनचा टेट्रा म्हणजे चौथा घात आहे. ए के is equal to 5 गुणिले 2 म्हणजे 10. ए के स्क्वेअर म्हणजे काय तर 25 म्हणजे 20. ए के क्वेअर म्हणजे 5 इंटू दोनचा स्क्वेअर 40. तर अशा प्रकारे the number of 5, 10, 20, 40, 20 अशा प्रकारे ए के फोरची ए के थ्रीची नंबर वाढत जातात. तर इथे पहा, the sum of the digit of the two digit numbers is 9. असे दोन नंबर आहेत, त्या दोन नंबरची बेरीज 9 येते. एक्स अधिक वाय is equal to 9 हे आपलं पहिलं इक्वेशन झालं तयार. अशा प्रकारे तुम्ही इक्वेशन तयार करून घ्या. The number of obtained by the interchanging the digit exceed the origin number by the 27. Find the two digit number. तर अशा प्रकारचा हा एक प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तर अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब, शेअर, लाईक जरूर करा. हा व्हिडिओ मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. सेकंड युनिटसाठी अधिक सरावासाठी ही प्रश्नपत्रिका दिलेली आहे. मागील काही जुन्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या आणि चॅनलला मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. क्वेश्चन नंबर 5 आहे, 3 गुणांसाठी असतो. यामध्ये दोन विचारले, दोन्हीपैकी एक तुम्ही सोडवू शकता. तर सर्वांना या परीक्षेसाठी, येणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. जास्तीत जास्त सराव करा आणि प्रॅक्टिस करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye, see you.